भूमिका असणार आहे?
पेण तालुक्यामध्ये जी 12 मेला घटना झाली बस स्टँडमध्ये, तो एक प्रवासी आणि प्रवासीचा वाद होता आणि तो वाद पोलीस स्टेशनच्या पायरीशी गेला. पायरीशी गेल्यानंतर पोलिसांचं काम असतं दोन्ही बाजू ऐकून घेणं आणि नंतर जो काय कायदेशीर कारवाई असते ती करणं. परंतु जे ढोबले ते कर्मचारी होते त्यांनी कोणत्याही प्रकारचे आमचे सोनवणे कुटुंबाचं ऐकून घेतलं नाही. त्यांना गलपटीला पकडून एका बंद खोलीमध्ये त्यांना घेतलं, त्यांना इतकं बेदम मारलं की त्यांना 5 दिवस हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागलं आणि त्यांच्या शारीरिकदृष्ट्या ते कमकुवत झाले. आज 2.5 महिने झाले ते नोकरीपासून वंचित आहेत, घरी आहेत. त्यांच्या कुटुंबाचं आज ते पोट होतं, ते नोकरीवर होतं, ते देखील उद्ध्वस्त करण्याचं काम, आर्थिक उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ढोबलेंनी केलं. हेच वारंवार त्याला सांगत होते की आज 12 मे हे बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आमच्या घरी आहे, मला मामाच्या गावाला जायचं होतं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं ऐकलं ना. त्यांना बोलतो, म्हारड्या तू बुद्ध पौर्णिमा कशी करतो मी बघतो जाता. म्हणजे मला असं वाटतं, त्याच्यामध्ये आरोप आहे आमचा का समोरच्या व्यक्तीकडनं काहीतरी पैशाचे आमिष घेऊन आमच्या सोनवणे कुटुंबाला मारण्याचा प्लॅनिंग त्यांनी केलं. तुम्ही पाहत असाल महाराष्ट्रामध्ये स्टँडिंग वातावरण आहे. सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पद्धतीने पोलिसांनी कठोडीमध्ये मारलं त्याच पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीचा जो आरोपी होता घोरबंड, तो PI, तसाच इथला घोरबंड आणि हा ढोबले यात काय फरक उरलेला नाही आहे. हा ढोबले तसंच करायला बघतोय. जातीवाद या ठिकाणी रायगडांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास असणाऱ्या भूमीमध्ये हा जातीवादी पेरण्याचं काम करतोय. अशा बेजबाबदार अधिकाऱ्याला तात्काळ निलंबन करून त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून आणि ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या PIनी, DYSPनी त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं, तो खोटा रिपोर्ट SP मॅडमना पाठवला. आम्ही जेव्हा त्याचा पाठपुरावा केला, मॅडमनी पुन्हा एकदा चौकशी लावली. चौकशी निदर्शनामध्ये आम्ही स्वतः CCTV footage बघितलेले, आमच्या माणसाला कशा पद्धतीने हॉस्पिटलला घेऊन गेलेले, आमच्या माणसाला कशा पद्धतीने मारलेलं होतं. 2.5 महिने झाले, जसा विषय पॅंथर आर्मीकडे आला, सर्व समाजाकडे आला, आम्ही सर्वजण या विषयाला लावून धरला आणि कोणत्याही स्तराला आम्हाला विविधच्या माध्यमातून धमक्या येतात का प्रकरण मागे घे, तुझं राजकीय अस्तित्व बर्बाद करू, पैसे घे. आम्ही कोणत्याही आमिषाला बली पडणार नाही. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या कुटुंबाच्या मागे उभे राहू. आज इथे न्याय भेटला नाही, उद्या माझा संपूर्ण बहुजन समाज, संपूर्ण महाराष्ट्रातले आंबेडकरी चळवळ मी इथं रस्त्यावर उतरूया. तिथून न्याय नाही भेटला तर कोर्टात जाईल, परंतु एक पण अधिकाऱ्याला मी यात सोडणार नाही. आणि ज्या अधिकाऱ्याला जो इथला राजकीय कोण स्टंटबाजी करत असेल, कोणी अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांना पण तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून आवाहन करतोय, की ही लढाई फक्त कृष्णा सोनवण्याची नाही आहे, ही आंबेडकरी समाजाची लढाई आहे. म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम कुणी करू नये. मॅडमना आव्हान करतोय, माझा आवाज इतका मोठा आहे का मॅडमच्या कानापर्यंत जाऊ शकतो आणि तुमच्या माध्यमातून मॅडमना सुद्धा आवाहन करतोय का लगेच तुम्ही जबाब तर घेतलेला आहे, जबाब घेऊन सुद्धा तुम्हाला फक्त गुन्हा दाखल करायचा आहे, आदेश द्यायचे आहेत. लेडीज सिंगम म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. या रायगडमध्ये तुमचं एक वातावरण आल्यापासून एकदम चांगल्या पद्धतीने आहे. इथं अजून पालकमंत्रीचा तिढा सुटला नाही म्हणून तुम्हाला इथं सेन्सिटिव्ह जागी पाठवलेले आहेत. आणि जर आमच्या असा इथं अन्याय तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला पण आम्ही गय केली राहणार नाही, हे लक्षात असू द्या.